गांडूळ खाशील.
काय बोलतो बाबा? काशील
कसं आहे, कसं आहे?
कसा काम 25. तर मित्रांनो, बघू शकता, पुन्हा एकदा भेटला मला शिवडा. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाऊस खूपच आहे. तर मे महिन्यातच पावसाने पूर केला आहे. तर सकाळी आम्ही एक शिवडा मारला आहे. तर आपण काय व्हिडिओ नाही केली, फोन नव्हता झाला, त्याच्यामुळे विजा वगैरे चमकत होत्या. तर व्हिडिओ आपण एक बनवले दुसऱ्या फोनमध्ये, ती आपण टाकू. आणि आता 6:30 वाजले. तर आता आम्ही परत चाललो नदीवर. तर बघू आता, जर विजा वगैरे चमकल्या तर आपण थोडी व्हिडिओ बनवू, जास्त व्हिडिओ काही बनवणार नाही. तर आता आपण जाऊ नदीवर, बघू. किंग ना भाऊ आपला साहिल भाऊ.
गांडूळ खाशील.
काय बोलतो बाबा? काशील.
आज एवढं खूप झालं.
तर गाईज, मगाशी आपण कोंडा मांडला होता. तर आता बघू, आता आपण उचलू. पहिले फेरीत काय भेटतो ते दाखवतो. वलगण ना, काम 25 करू आज. पाणी तर खूपच आहे नदीला, काम 25च करू आज. आहेत का यार? कसा काम 25. तर मित्रांनो, बघू शकता, पुन्हा एकदा भेटला मला शिवडा. धर भावा. तर बघू शकता शिवडा. मग नको.
तुषार, तुषार.
काम काढल काम. भावा, पकड ना, तूच किंग आहे इथं.
तुषार, धरून दाखव तुला.
दाखव, दाखव, चल.
दोन आता.
25 शिवडा. तर मित्रांनो, आता सकाळी आपल्याला शिवडा भेटला, तो आपण काठीमध्ये मारला, तर आता आपल्याला कोंड्यामध्ये पडला. तर बघू शकता, किंग आहे ना आज आपला भाऊ तुषार भाऊ. बघू भावा. तर मित्रांनो, बघू शकता शिवडा आणि करवाली वगैरे आहेत.
आज किती शिवडं मारशील मग भाऊ? आज शिवडं किती भेटेल आपल्याला? काम 25 होईल ना?
काढू काम, काम काढू काम.
कामच काढू आज. तर गाईज त्या पाण्यात शिवडा खेळतंय. तर आता दिसलाय आम्हाला. तर टाक टाक टाकली प्रॉपर नाद येऊ का?
पडलाय का?
तर गाईज गेला शिवडा, सडले त्याच्यामुळे काही दिसलाच नाही. तो दबला. तर बघू आता धुले रे. तर गाईज आता शिवडे बघतो आम्ही शेतामध्ये. तर पाणी जास्तच आहे. तर बघू आता. आणि आपल्याकडे काठी आहे, तलवार असती तर मारायला पण भेटला असता.
त्यात मोकलो आपण.
तर बघू आता, जर दिसला तर मारू, दाखवतो मी तुम्हाला. तर गाईज पहिल्या उचलीला तर आपल्याला भेटला शिवडा. तर आता दुसऱ्या उचलीला बघू काय भेटतंय. तर या दाखवतो मी तुम्हाला, नाहीतर मग जाऊ आपण तिकडे हातात धरायला करवाली. तर आता या बघू आपण काय भेटते त्या. टाकूया. तर मित्रांनो बघू शकता दुसऱ्या फेरीत करवाली भेटते आपल्याला. तर मित्रांनो दोन उचल्या तर केल्या कोंड्याच्या. तर आता बघू शकता एवढे मासे भेटलेत आपल्याला. नाद करू आज नाद वलगण. शिवडा कुठे बाबा या नाही का? नाद करू आज नाद. किंग आहे ना आज आमच्या वाटी. तर गाईज बघू शकता परत शिवडा मारला शेतात, काठीन मारला काठीत, नाद केला साहिल भावानी. तर बघू शकता साईज बघा साईज वलगणीचा शिवडा. नान केला भाऊ आज नाद.
नान केला बाबा. दाखव शिवरा, दाखव आपला.
आहे काहीतरी बघ,
आहे का?
नाद केला आज.
आज नान केला बाबा.
हे करवले वाटतंय.
इतके वलगण ना. तर मित्रांनो, बघू शकता शिवडा क्रमांक 3. किंग ना. बादशाह ना आपला भाऊ. <laughs> गावला भाऊ, गावला.